कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पनवेल शहर परिसरात रिक्षा चोरीचे अनेक प्रकार उघडकीस आले होते. तशा तक्रारी देखील पोलीस स्टेशनला दाखल झाल्या होत्या. त्या अनुषंगाने तपास करत असताना पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकरे यांनी परिसरात पोलिसांची गस्त वाढवली होती. दहा फेब्रुवारीला रात्री पनवेल पोलीस ठाण्याचे कर्मचारी वायकर, चौधरी आणि वाघमारे हे रात्री गस्त घालत असताना त्यांना एक व्यक्ती संशयास्पद आढळला. बुलढाणा येथील निसार सत्तार खान असे या व्यक्तीचे नाव होते. पोलिसांना त्या व्यक्तीचे वर्तन संशयास्पद वाटल्याने त्यांनी त्याच्याकडे अधिक कसून चौकशी केली असता त्याने रिक्षा चोरल्याचे कबूल केले. त्याला अटक केल्यानंतर त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने जवळपास सतरा रिक्षा चोरल्याचे कबूल केले आहे व या रिक्षा तो स्क्रॅपच्या रिक्षा असल्याचे सांगून मूळ गावी जाऊन विकत असे. या सतरा रिक्षांव्यतिरिक्त आणखी एक रिक्षा त्याच्याकडे आढळून आली असून या संदर्भात पोलीस अधिक तपास करत आहेत.
त्या पद्धतीनं त्याला मोबदला मिळायचा. त्याला जुगाराचाही नाद होता. त्या भानगडीत त्यांनी कर्ज घेतलं आणि त्याचा शॉर्टकट हा सोपा पैसे कमवण्याचा मार्ग म्हणून. म्हणजे याला जर अटक केली नसती तर हा प्रकार पुढेही चालू राहिला असता. एकटाच गाड्या चोरायचा आणि एकटाच चालवत तो तिकडे न्यायचा आणि मेकर बुलढाण्यावाले त्याला जावई समजायचे. त्यामुळे त्याच्या याच्यावर तो नोटरीचा कागद तयार करायचा की ही मी स्क्रॅपमधून आणली, समोरच्याला तो विकायचा. नाही, अटक इथंच केली ना, रात्रगस्ती दरम्यानच अटक केली. मग त्याला घेऊन गेले तिकडे आणि मग त्यांनी कोणाकोणाला विकली, मग तिथून त्या ताब्यात घेतल्या रिक्षा. आता ह्या रिक्षा आपण बाकी कागदोपत्री कारवाई पूर्ण करून मूळ मालकालाही देणार आहे लवकरात लवकर, जेणेकरून सगळे ते मालक रिक्षा चालक गरीब व्यावसायिक आहेत, त्यांनाही त्याच्यातून रिलीफ मिळेल आणि आपल्या इथल्या रिक्षा चोरी पण थांबतील. आता सतरा रिक्षाचं व्हेरीफाय झालं, गुन्हा आपल्याकडे दाखल आहे, त्याच्यातले फिर्यादी आहेत, त्यामुळे ते व्हेरीफाय झालं. एकाच रिक्षाचं व्हेरीफाय होणं बाकी आहे.